ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या भागामध्ये अर्जुन पूर्णाजीला सांगत असतो, तू न तन्वीला माफ नाही न करतायस तर खूप मोठी चूक होते. या सगळ्यामध्ये तू सिनियरचा विचार कर आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं प्रतिमा आत्याचा विचार कर, कारण तिच्या आत्म्याला शांती मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे ना. म्हणजे जर का तू तन्वीला माफ नाही केलंस तर प्रतिमा आत्याच्या आत्म्याला शांती मिळेल का? पूर्णाजी, तू खूप मोठी चूक करतेस, बाकी कुणासाठी नाही पण प्रतिमा आत्यासाठी तरी तरी तुरंत तन्वीला एक संधी द्यावीच लागेल, असं म्हणत अर्जुन आता पूर्णाजीला बरोबर कन्व्हिन्स करतो. मग मात्र पूर्णाजी प्रियाच्या समोर येऊन उभी राहते. घाबरलेली प्रिया आपल्या तोंडावरती हात ठेवते, कारण मागच्या वेळेला पूर्णाजीने तिला थोबाड फोडलेलं तिला आठवतं. यावरती पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, तू जर म्हणतोयस ना अर्जुन तर मी हिला संधी द्यायला तयार आहे. आता मात्र इकडे पूर्णाजी म्हणते, पण यापुढे जर हिने माझ्या कुटुंबाचं काही नुकसान केलं ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. माझ्या कुटुंबाचं कोणतंही नुकसान करण्याची हिने कधीच हिंमत करू नये. यावरती आता मात्र प्रिया म्हणते, हो पूर्णाजी, असं म्हणत ती पूर्णाजीला मिठी मारायला जवळ येते. तर मात्र पूर्णाजी हाताचा इशारा करते आणि मी तुला फक्त आणि फक्त अर्जुनच्या सांगण्यावरून माफ केलेलं आहे, यापुढे माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू नको आणि सांगितलेलं सगळं लक्षात ठेव, असं म्हणत पूर्णाजी तिला कडक इशारा देते आणि इशारा देऊन तिकडून निघून जाते. आता मात्र इकडे लगेचच सायली आता पाहायला लागते, तोपर्यंत धावत पळत अस्मिता मिठी मारते आणि बरं झालं तन्वी पूर्णाजीला अर्जुनने मनवलं ते. म्हणजे कसं आहे ना, सहा महिन्याने का होईना पण पूर्णाजीचं मन पाघळलंच असतं, पण तरी सुद्धा तुला अर्जुनमुळे सहा महिन्याच्या आतच या घरात यायला मिळालं. खरंच अर्जुन, सहा महिन्यानंतर जे होणार होतं ना ते तू आत्ता घडवलंस, बस इतकंच, असं म्हणत आता मात्र इकडे अस्मिता आणि प्रिया खुश असतात. त्यावरती मग मात्र सायली म्हणते, सर तुम्हाला हिला घरात आणल्याचा पश्चाताप होऊ नये म्हणजे मिळवलं. त्यावरती मग आता लगेचच प्रिया म्हणते, अगं सायली तू का बरं असं करतेस, म्हणजे माझ्याविषयी घरातल्यांच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम तू का करतेयस? यावरती सायली म्हणते, हे बघ प्रिया, मी असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, सायली तुला हिला कोणत्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन द्यायची काही काही गरज नाहीये, अजिबात गरज नाहीये. ही कोण आहे की तू हिला एक्सप्लेनेशन द्यावं, असं म्हणत आता मात्र इकडे कल्पना प्रियाला सडेतोड उत्तर देते आणि हिला काहीही बोलू नको चल असं म्हणायला लागले. तोपर्यंत आता प्रिया सायलीच्या समोर येऊन उभी राहते आणि खरंच अश्विन आणि चैतन्य, खरं सांगू का तर मला ना माझी फॅमिली परत मिळाली असं वाटतंय, असं म्हणत त्या दोघांशी बोलायला लागते. आणि आता अस्मिताला सुद्धा कडकडून मिठी मारते आणि बाहेर येऊन अर्जुनची वाट पाहत बसते. वा, अर्जुन तर डिस्टिंक्शनने पास झाला या स्पर्धेमध्ये, म्हणजे मी याची खरं तर परीक्षा घेणार होते, पण हा पास तर विथ डिस्टिंक्शन झाल्यामुळे आता याच्यावरती विश्वास ठेवायला मला काही हरकत नाही. तोपर्यंत अर्जुन आता सायलीकडे पाहतो आणि चला आपला मिशनचा पहिला टप्पा यशस्वी झालेला आहे, यानंतर मिशन अलिबाग सुरू करायचं आहे. आत्ताच्या आत्ता मी जाऊन तन्वीसोबत बोलतो आणि मिशन अलिबागचा पहिली स्टेप गाठतो असं म्हणत अर्जुन आता सायलीला इशारा करतो. सायलीला इशारा करून ताबडतोब तो आता इकडे तन्वीसोबत बोलण्यासाठी बाहेर येतो. बाहेर प्रिया त्याची वाट पाहतच असते. प्रिया वाट पाहत असते त्यावेळेला अर्जुन येतो आणि म्हणतो, काय झालं ना, तुझ्या मनासारखं सगळं झालंय ना? यावरती मग मात्र प्रिया म्हणते, हो अर्जुन, म्हणजे पूर्णाजीला तू मनवलंस हे बाकी तू उत्तम केलंस असं म्हणत आता प्रिया इकडे अर्जुनची आभार मानायला लागते. आणि त्यावेळेला प्रिया म्हणते, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? अर्जुन म्हणतो, कोणती गोष्ट? यावरती प्रिया म्हणते, म्हणजे बघ ना, तू सगळ्यांच्या समोर बोलत होतास, बाकी सगळ्यांचं ठीक आहे रे, पण तुझी बायको तुझी बायको तुझं पण अजिबात काही ऐकत नव्हती, तुला अजिबात मान पान देत नव्हती आणि तुझ्या विरोधात ताड ताड बोलत होती. यावरती अर्जुन म्हणतो, बघितलंस ना, म्हणजे मी असं सांगितलं ना तर कुणाचा विश्वास बसत नाही, पण आता तुझ्या डोळ्यांनी बघितलंस ना, मला ना जगणं नको झालंय, दरवेळेला ही माझ्याशी अशीच वागते, या सगळ्याचा मला इतका कंटाळा आलाय म्हणून सांगू तन्वी तुला, मला ना हल्ली खूप खूप एकटं वाटायला लागले. यावरती प्रिया म्हणते, खरंच आहे सगळं, म्हणजे तुला एकटं वाटणं साहजिकच आहे, पण तू आता काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, तुला भेटत राहणार आहे, आता आपण इकडे घरी सुद्धा मी येऊ शकते की. यावरती अर्जुन म्हणतो, आता ना लवकरात लवकर मला या सगळ्यावरती काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे, घरात पण हिच्यासोबत राहणं ना महाकठीण काम झालंय. यावरती प्रिया म्हणते, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सदैव तुझ्या सोबत राहण्याचा प्रयत्न करेन असं म्हणत प्रिया आता अर्जुन सोबत जवळीक करण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला सायली हे सगळं पाहत असते. मग अर्जुन हळूच तिला बाजूला करतो. तोपर्यंत मग अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर पुढल्या आठवड्यात आपलं भेटायला होईल असं माहित नाहीये, मी खरं तर एका क्लायंट सोबत अलिबागला मीटिंगला चाललोय, हा म्हणजे वन डेच आहे, हॉल्ट वगैरे काही करायचं नाहीये, तडक यायचं आहे, एक दिवस मी क्लायंट सोबत अलिबागला जाणार आहे, मग तो दिवस आपण भेटू नाही शकणार, एकटाच चाललोय मी, एकटाच चाललोय असं म्हणत अर्जुन आता प्रियाला इशारा देत असतो आणि तिला मी एकटाच चाललोय म्हणजे तू सोबत येतेस का असं अडून अडून सुचवायचा प्रयत्न करत असतो ना, प्रियाला तेवढंच पाहिजे असतं. प्रिया लगेच म्हणते, अर्जुन अरे ही आयडिया माझ्या डोक्यात आली आहे की कसं आहे ना, तू या सगळ्यामध्ये मला सोबत घेऊन चल ना, म्हणजे तुझं काम सुद्धा होईल आणि मी तुला कंपनी सुद्धा देईल. म्हणजे बघ हा, तुला पटत असेल तर. अर्जुन म्हणतो न पटायला झालंय काय, ही आयडिया तर अगदी उत्तम आहे तन्वी, हे मला कसं नाही सुचलं. म्हणजे आपण दोघं जण जर गेलो तर माझी अलिबागची पिकनिक पण छान होईल आणि त्याचप्रमाणे मला कंपनी पण होईल, माझं काम पण होईल. ठरलं तर मग तू माझ्यासोबत अलिबागला येतेस, उद्याच्या उद्या आपण अलिबागला जायचं. असं म्हणत अर्जुन प्रियाचं ठरतं. मग मात्र अर्जुन रूममध्ये येतो आणि म्हणतो बघितलं ना, एक एक करत तन्वी आपल्या जाळ्यामध्ये अचूक अडकत चाललेली आहे. आपण रचलेला ट्रॅप अगदी योग्य पद्धतीने चालू आहे. यावरती सायली म्हणते सर पण खरं सांगू का, ती तुमच्या ट्रॅपमध्ये अडकते की तुम्ही तिच्या ट्रॅपमध्ये, याचीच मला चिंता वाटते. म्हणजे एकंदर प्रियाचा स्वभाव बघता ती तुम्हाला ट्रॅपमध्ये अडकवायला कमी नाही करणार, मला खूप चिंता वाटते तुमची. अर्जुन म्हणतो ती मला ट्रॅपमध्ये अडकवेल याच्यामध्ये तुम्हाला का चिंता वाटते? म्हणजे ती मला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असली तरी तुम्हाला काय त्याचं, आपण कुठे खरे नवरा बायको आहोत, तिने अडकवलं तर अडकवू दे, तुम्हाला काय इतका फरक पडतोय. असं म्हणत अर्जुन आता सायलीकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असतो. सायली थोडीशी गडबडते आणि सायली म्हणते सर तसं नाही, तुम्ही प्रियाच्या ट्रॅपमध्ये अडकलात तर. अर्जुन म्हणतो बोला बोला, तर काय तर काय. यावरती सायली म्हणते नाही तसं नाही, म्हणजे तुम्ही प्रियाच्या ट्रॅपमध्ये अडकलात तर मधुभाऊंच्या केसमधून तुमचं दुर्लक्ष होईल ना, म्हणून म्हणून मी म्हणत होते. असं म्हणत सायली आता विषय बदलण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आता प्रिया स्वतः स्वतःसाठी एक इन्व्हिटेशन बनवते. इन्व्हिटेशन बनवून तिने एका कुरिअर बॉयला समोर बोलवलेलं असतं आणि आता या इन्व्हिटेशनचं काय करायचं हे डोक्यामध्ये बरोबर असतं. अलिबागला एक इव्हेंट आहे कॉलेजचं, अशा प्रकारचं एक फेक इन्व्हिटेशन बनवून त्याच्यावरती आजची डेट टाकून स्वतःचं नाव टाकून ते इन्व्हिटेशन रविराज किल्लेदार यांच्यासमोर रिसीव्ह करण्याचा प्रियाचा प्लॅन असतो. तोपर्यंत डिलिव्हरी बॉयचा तिला कॉल येतो, मॅडम तुमचं पार्सल घेऊन मी आलोय. त्यावरती प्रिया म्हणते एक मिनिट, बेल वाजवू नका, तुम्ही तिथेच उभे राहा, बेल वाजवू नका, मी आलेच. असं म्हणत प्रिया ते कार्ड तयार करते. बेल न वाजवता दार उघडते आणि दारामध्ये उभे असलेल्या कुरिअर बॉयकडून आपलं पार्सल घेते आणि त्याला म्हणते माझं एक काम करा, मी तुम्हाला काही पैसे देईन, म्हणजे तुम्ही एक काम करायचं आहे, आत्ता थोड्या वेळाने पुन्हा बेल वाजवायची आणि हे इन्व्हिटेशन मला द्यायचं. यावर तो माणूस म्हणतो काय चाललंय काय तुमचं, म्हणजे मी एक डिलिव्हरी बॉय आहे, हे असं कामं करत नाही. प्रिया म्हणते पैसे घेतलेत ना, पैसे घेताना पैसे घेता आणि सांगितलेलं काम करत नाही, मी जेवढं सांगितलं तेवढं गुपचूप करा. हे बघा तुम्ही थोड्या वेळाने बेल वाजवा आणि बेल वाजून हे इन्व्हिटेशन मला द्यायचं आहे, समजलं, याच्या उपर जास्त काही विचारण्याची गरज नाहीये. असं म्हणत प्रिया आता चांगलीच त्याला खडसावते आणि त्याला पुन्हा बेल वाजवून ते इन्व्हिटेशन द्यायला सांगते. आणि त्यावेळेला रविराज किल्लेदार तिकडे असतील याची खबरदारी घेण्याचा प्रयत्न करत असते.
तोपर्यंत सायली म्हणत असते, सर तसं नाही, म्हणजे मधुभाऊंच्या केसमध्ये तुमचं दुर्लक्ष होईल ना प्रियाच्या ट्रॅपमध्ये अडकून, म्हणून मला चिंता वाटते. अर्जुन म्हणतो, हे बघा, जेवढी मधुभाऊंची केस तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे ना त्यापेक्षा किंवा तेवढीच किंवा त्यापेक्षा जास्त मधुभाऊंची केस माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तुमच्यासाठी जे इम्पॉर्टंट आहे ते माझ्यासाठी सुद्धा असणार आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मी प्रियाच्या ट्रॅपमध्ये कधीच अडकणार नाही, कारण मला माहिती आहे की माझं ध्येय काय आहे. माझं ध्येय मधुभाऊंना सोडवणं हे असल्यामुळे मी प्रियाला मला तिच्या जाळ्यामध्ये अडकवू देणार नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा. अडकली तर प्रियाच आपल्या जाळ्यात अडकणार आहे, ही गोष्ट मनाशी ठाम ठेवा, कारण मधुभाऊ सुटणं हे माझ्यासाठी सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे. असं म्हणत अर्जुन आता सायलीला बिनधास्त करण्याचा प्रयत्न करत असतो. सारखं सारखं प्रियाचा विचार करू नका, मी प्रियाच्या ट्रॅपमध्ये अडकणार नाहीये हे कन्फर्म करत असतो. तोपर्यंत प्रिया विचार करते, अरे बापरे, पण रविराज किल्लेदार अजूनही खाली नाही आलेला आहे, काय करू काय करू, हा किल्लेदार खाली येऊन त्याच्या समोरच हे इन्व्हिटेशन मला आलं पाहिजे ना, नाहीतर काय उपयोग आहे त्याचा, असा विचार करत मग मात्र आता प्रिया आवाज देते, बाबा बाबा जरा खाली या बरं. मग रविराज खाली येतात आणि काय झालं तन्वी, तू का मला खाली बोलवलंस? यावरती प्रिया म्हणते, बाबा म्हणजे आज ना मी आल्याचा चहा करतीये, तर तुम्ही पण घ्याल का मला कंपनी म्हणून आल्याचा चहा? रविराज म्हणतात, तर तर माझी मुलगी मला आल्याचा चहा विचारते आणि मी नाही म्हणेन का? मी नाही म्हणेनच कसा, आण जा तू माझ्यासाठी आल्याचा चहा फक्कडपैकी करून आण. मग प्रिया ताबडतोब चहा करण्यासाठी किचनमध्ये जाण्याची ऍक्टिंग करते आणि वाट पाहत असते ती कुरिअर बॉयची बेल वाजवण्याची. फायनली कुरिअर बॉय बेल वाजवतो. प्रिया म्हणते, बाबा तुम्ही तिथेच थांबा, मी पटकन दार उघडते. असं म्हणत धावत पळत जाऊन प्रिया दार उघडते आणि तुम्ही तुम्ही काय घेऊन आलात? यावर तो माणूस म्हणतो, कशाला मॅडम ओव्हर ऍक्टिंग करताय, आत्ता दोन मिनिटापूर्वी मी बेल वाजवली होती ना, तेव्हा तुम्हीच इन्व्हिटेशन दिलत ना, तुम्हीच द्यायला सांगितलं ना. प्रिया म्हणते, अरे जरा तरी ऍक्टिंग करायला शिक, पैसे घेतले आहेस ना. असं म्हणत ते इन्व्हिटेशन घेऊन आता ती येते. तोपर्यंत रविराज म्हणतात, काय ग तन्वी, कसलं इन्व्हिटेशन आहे ते? प्रिया म्हणते, आले बाबा आले. असं म्हणत ते इन्व्हिटेशन घेऊन प्रिया आता समोर येते. इकडे अर्जुन सायलीला धरतो आणि म्हणतो, हे बघा तुम्ही कोणत्याही बाबतीत जास्त विचार करत बसू नका. आपण प्रियाला अडकवायचं ठरवलंय, प्रियाच्या तोंडून सत्य वदवून घ्यायचं ठरवलंय आणि आपल्याकडे दुसरी कोणती होप्सच नाहीयेत. मधुभाऊंना सोडवण्यासाठी या उपर दुसरा कोणता पर्याय आहे का? मग आता ह्याच पर्याय आहे तर ह्या पर्यायावरती चालणं आपल्याला भाग आहे. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी माझ्याकडून हंड्रेड पर्सेंट देऊन प्रियाला आपल्या सगळून तोंडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करणार, तुम्ही निश्चिंत राहा बरं. असं म्हणत अर्जुन आता इकडे सायलीला कन्फर्म करत असतो की प्रियाचं काहीही होणार नाहीये, तुम्ही आता छानपैकी सोडून द्या सगळा विषय. आता अर्जुन जरी असं बोलला असला तरी सायलीचं मन काही मानायला तयार नसतं. म्हणजे सायली प्रियाला ओळखत असते, प्रिया या सगळ्यामध्ये काहीही करू शकते याची सायलीला कल्पना असते. आश्रमापासून प्रियाची नाटकं सायलीला माहिती असतात. इकडे प्रियाची नाटकं काही संपतच नसतात. प्रिया इन्व्हिटेशन घेऊन समोर येते आणि काही नाही बाबा, हे असंच काहीतरी आहे. रविराज म्हणतात असं कसं, काय आहे बघू मला. यावरती प्रिया म्हणते काही नाही बाबा, आमच्या न आमच्या कॉलेजने एक एक्झिबिशन मांडलंय, एक्झिबिशनचं मला इन्व्हिटेशन आहे, पण मी काही जाणार नाहीये. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी गेल्या तरी सुद्धा मी जाणार नाहीये. रविराज म्हणतात का बरं, तू असं का करणार आहेस, तू का नाही जाणार आहेस बाळा? यावरती बघू ते इन्व्हिटेशन असं म्हणत रविराज इन्व्हिटेशन घेतात आणि काय ग, अगं आजचंच इन्व्हिटेशन आहे हे आणि आजच पाठवलंय ह्यांनी. प्रिया म्हणते नाही बाबा, म्हणजे आधी मला दिलेलं इन्व्हिटेशन त्यांनी, पण खरं सांगू का, जो पूर्णाजीचा प्रकार घडलाय ना, पूर्णाजीच्या इकडे मी जर गेले तुम्हाला ते आवडलं नाही, त्यानंतर मी असं ठरवलंय की कुठे कुठे बाहेर जायचं नाही असं सांगून प्रिया सांगते की म्हणूनच मी त्यांना नाही सांगितलं होतं, पण त्यांनी मला इन्व्हिटेशन पाठवलंय, तरी पण बाबा मी काही जाणार नाही, तुम्ही चिंता करू नका. रविराज म्हणतात असं कसं, इन्व्हिटेशन पाठवलंय ना मग तुला जायलाच पाहिजे, आटप बरं, तू आजच्या आज निघतीयस म्हणून. असं म्हणत रविराज साधेभोळेपणाने प्रियाला अलिबागला पाठवायला तयार होतात. प्रिया म्हणते पण बाबा. यावरती रविराज म्हणतात मी सांगतोय ना, जा निघ जा. प्रिया म्हणते तुम्ही किती चांगले आहात बाबा, म्हणजे मी इतकं सगळं वागले तरी सुद्धा तुम्ही मला माफ केलं. रविराज म्हणतात हे बघ बाळा, मुलांनी चुका केल्या तरी त्यांच्या शिक्षणाच्या आड कधी आई बाबा येत नाहीत, हे तुझ्या शिक्षणासाठी किती महत्वाचं आहे मला माहिती आहे ना, त्यामुळे निघ जा, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. असं म्हणत भोळे बाबळे रविराज पुन्हा एकदा मुलीच्या प्रेमामध्ये आंधळे होतात आणि तिला परवानगी देतात. तोपर्यंत अर्जुन छानपैकी तयार होऊन अलिबागला जायला निघत असताना सायली विचार करते की इतका सुंदर यांनी सूट घातला, इतके हँडसम दिसतायत, कोणतीही मुलगी यांच्यावरती भाळेल, नाही नाही हा सूट यांना बदलायलाच लावला पाहिजे. आणि सायली म्हणते सर तुम्ही तो सूट नका घालू, तुम्ही हा सूट घाला बरं. अर्जुन म्हणतो नाही नाही, आज मी तन्वीसाठी चाललोय ना, मग तिला इम्प्रेस करणं ही माझी प्रायोरिटी असली पाहिजे. सायली म्हणते सर बदला. असं म्हणत सायली अधिकारवाणीने अर्जुनला सूट बदलायला सांगते आणि आता अर्जुनचा नाईलाज होतो. पुढचा मागचा कोणताही विचार न करता सायलीचं म्हणणं ऐकत अर्जुन सूट बदलतो आणि म्हणतो ठीक आहे, म्हणजे हे सुद्धा सूट काही वाईट नाहीये. यावरती सायली म्हणते सर तिकडे गेल्यावरती मला अपडेट्स देत राहाल ना, मला दर तासाला फोन कराल ना, काय घडतंय काय नाही कळवाल ना. सायलीच्या मनामध्ये सतत शंका येत असतात की प्रियाने काही कमी जास्त केलं तर. फायनली अर्जुन जायला निघतो. निघताना पण सायली आता लहान मुलासारखं त्याला इन्स्ट्रक्शन देत असते, सर असं करा, सर तसं करा आणि मला अपडेट्स देत राहा. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो तू काळजी करू नकोस, मी तुला अपडेट्स देईन. तोपर्यंत प्रियाने इकडे सायलीच्या फुलांचा गजरा घेऊन आता कारमध्ये वातावरण सुगंधित करण्यासाठी ठेवलेला असतो. तोपर्यंत अर्जुन येतो. प्रिया आता तो गजरा अर्जुनच्या समोर ठेवते आणि अर्जुनला शिंका सुरू होतात. प्रिया म्हणते, काय झालं? अर्जुन म्हणतो, उचल उचल तो गजरा बाहेर टाक पहिला. साय आता प्रिया तो गजरा बाहेर टाकते. अर्जुन म्हणतो, अगं तन्वी, तू हे मुद्दाम करतेस का? म्हणजे आपल्या लहानपणीचं सगळं तू विसरलीस का? प्रिया विचार करते, अरे बापरे, परत किलोभर माती मी खाल्ली की काय? अर्जुन म्हणतो, तू लहानपणी पण असंच करायचीस, तुला आठवतंय ना की मला याची ॲलर्जी आहे म्हणून? असं म्हणत अर्जुन आता इकडे प्रियाला रंगे हात पकडतो. म्हणजे तू तन्वी नाहीच आहेस हे आता तो कन्फर्म करतो. यावरती प्रिया गडबडते, अरे देवा, करायला काय आले होते आणि घडलं काय? आता अर्जुनच्या लक्षात येणार का की प्रिया तन्वी नाहीये आणि प्रियाची पोलखोल होणार का? हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.